अतुलभाई अतुलभाई मित्र या प्रकारांचे त्याचबरोबर पाणी यशस्वी उपस्थित आहेत सहकार्याने प्रवक्ते आहेत करतो आज गोव्यामधल्या काँग्रेसच्या उमेदवारांनी असं म्हटलं की गोव्याला भारतीय संविधान लागू करू नये कर्नाटकात सुद्धा मध्ये तिथल्या नेत्यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं गोव्यातील काँग्रेसच्या तर मी राहुल गांधींशी बोलून त्यांची अनुमती घेतली असं वक्तव्य केलंय आणि एका बाजूला राहुल गांधीजी भारतीय जनता पक्ष चारशे पार अशासाठी मागतायत की त्यांना संविधान बदलायचं आहे खरं म्हणजे सगळ्यात जास्त संविधानमे संशोधन ऐंशी वेळा काँग्रेसच्या कार्यकालात झालेलं आहे भारतीय जनता पक्ष मोदी सरकारने संविधान दिवस साजरा करणं सुरू केलं संकल्पपत्र घोषित करताना महामानव पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांची प्रतिमा ची प्रत समोर ठेवून संकल्पपत्र घोषित केलं तर कुठेही भारतीय जनता पक्षाच्या मनात घटनेच्या मध्ये काही बदल करण्याचं सुतराम डोक्यात नसताना स्वतःचेच उमेदवार अशी मागणी करताना आपण पाहतो आणि त्यामुळे जर मोदींवर टीका करायला काही मिळालं नाही तर अशा प्रकारचं काही वक्तव्य हे विरोधकांकडनं विशेषतः काँग्रेसकडून होतं हे आपण पाहतो गोवा के काँग्रेस के ने संविधान गोवा के लिए लागू ना हो ऐसी मांग की और इसके लिए मैंने राहुल गांधी जी की अनुमति ली इस प्रकार का वक्तव्य किया कर्नाटक में भी इसी प्रकार कर्नाटक को लेकर वहां के कांग्रेस के नेताओं का वक्तव्य आया है और ये होने के बावजूद जी है राहुल गांधी जी है ये कहते हैं कि भाजपा 400 पार इसलिए मांग रही है कि उनको संविधान में संशोधन करना है संविधान बदलना है अब तक तो 80 बार संविधान में संशोधन कांग्रेस के कार्यकाल में आए संविधान बदलने का काम तो कांग्रेस ने किया और हम तो संविधान दिवस मनाना शुरुआत हुई आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के सरकार आने के बाद भारतीय जनता पार्टी ने अपना संकल्प पत्र अप्रैल चौदह को जो भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी की जयंती का दिवस है उनकी प्रतिमा और संविधान की प्रत सामने रखते हुए अपना संकल्प देश की जनता को समर्पित किया लेकिन बार बार लोगों को गुमराह करने का राउल जी कर प्रयास राहुल रहे हैं वास्तव क्या है ये गोवा के उम्मीदवार ने बहुत स्पष्ट किया देशभरामध्ये निवडणुका तसा धोरणा सुरू आहे पहिल्या टप्प्याचं मतदान झाला आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान जे भारतीय जनता पक्ष एनडीएला अपेक्षित आहे त्याप्रमाणे ते मतदान झालंय आणि त्यामुळे आम्ही इथे चांगल्या जागा मिळवू ज्या अपेक्षित आम्हाला आहेत त्या याची आम्हाला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निमित्ताने होणारा प्रचार जर पाहिला तर माझ्यासारख्या प्रामाणिक महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या एका राजकीय कार्यकर्त्याला असं वाटतं की राज्यातला हा प्रचार शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला शोभणारा नाही कोण नाचा म्हणतो कोण काय म्हणतो में जो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र विचारांच्या आधारावर चालतो त्या महाराष्ट्राचा प्रचार इतक्या एका खालच्या पातळीवर जातो आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांची राजकीय विरोध पाहिला महाजन साहेब मुंडे साहेब विलासराव देशमुख हे एकमेकावर टीका करताना पाहिलेले आहेत पण आज ज्या स्तरावर सगळं चाललंय आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे दिल्लीमध्ये बिहारमध्ये राजस्थानमध्ये लोक विचारतात की प्रचाराचे हे मुद्दे कसे काय ते खरंच आपला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असा प्रचार अशी राजकीय स्तरावर जाऊन प्रचार करणं हे अतिशय मनाला वेदना देणार आहे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला अशा कुठल्याही प्रचारापेक्षा दहा वर्षात एनडीएच्या मोदीजींच्या सरकारमधून महाराष्ट्राला काय मिळालं याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे मग गेल्या युपीएच्या कार्यकाळातल्या दहा वर्षांच्या तुलनेत एनडीए सरकारच्या याच्यामध्ये कर वाटपात तेहतीस टक्केपेक्षा जास्त फाटा मिळाला किंवा युपीएच्या दहा वर्षाच्या तुलनेत महाराष्ट्राला एनडीए सरकार मोदी सरकार आल्यानंतर अनुदान दोनशे त्रेपन्न टक्क्यांनी वाढलं दोनशे त्रेपन्न टक्के जास्त पैसे महाराष्ट्राला आले त्यातून आपल्या राज्यात काय झालं असेल याचा विचार जनतेने मतदान करताना केला पाहिजे मला असं वाटतं की असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचा प्रगती कशात आहे आपल्या राज्यातल्या लोकांचा विकास कशात आहे म्हणजे आर्थिक वर्ष वीस एकवीस पासून महाराष्ट्राला बिनव्याजी कर्ज केंद्राकडनं अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये हे बिनव्याजी कर्ज दिलं आणि त्यामुळे चांगले मोठे प्रकल्प आपण पुढे जाताना त्यातले पाहतो मला वाटतं की जनतेला या गोष्टीमध्ये रस आहे कोण कोणाला काय पद्धतीने म्हणतो आणि कोण कोणाला काय मला सांगितलं होतं त्यानंतर अमुक बोललो होतं याच्यापेक्षा सामान्य माणसाला मी मतदान दिल्यानंतर पंतप्रधान जे कोणी होणार आहेत त्यांच्या पंतप्रधान होण्यामधून मला काय मिळणार आहे माझ्या पुढच्या पिढीला काय मिळणार आहे याचं मला असं वाटतं की त्याच्यावर जोर त्यांचा जास्त आहे आम्ही नेहमी जनधन खात्यांचा उल्लेख करतो जनधन खाती सुरू झाली आणि जनधन खाती सुरू झाली ती त्याचं जर बेसिक विचाराची कुठली गोष्ट असेल तर राजीव गांधींचं वक्तव्य होतं की वरून एक रुपया दिला की खाली पंधरा पैसे पोचतात ही जनधन खाती जी सुरू झाली जवळजवळ महाराष्ट्रामध्ये तीन कोटी बेचाळीस लाख जनधन खाती झाली ते जे जे पैसे शेतकरी सन्मान योजनेतनं सहा हजार रुपये आले तर राजीव गांधींच्या हिशोबाने सहा हजार रुपये जर आले असते तर तिथे गेले किती असते तर पंधरा टक्के दर हजारी जर काढले आपण एवढेच पोचले असते पण सहा हजार आले तर सहा हजार पोचले मला असं वाटतं की सामान्य माणसाला याच्यामध्ये रस आहे किंवा पीएम जीवन ज्योती विमा जी योजना होती लाईफ इन्शुरन्सची त्यामधून महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख सामान्य माणसांची नोंदणी झाली पीएम सुरक्षा विमा योजना त्यातून तीन कोटी बारा लाख लोकांनी हा विमा उतरवा फक्त वीस रुपयामध्ये किंवा अटल पेन्शन योजना जवळजवळ अठ्ठावन्न लाख लोकांनी घेतली आहे मी मला यात मी मतदान लोकसभेला केल्यानंतर मला यातून काय मिळालं तर पीएम मुद्रा आहे जवळजवळ दोन लाख तेहतीस दोन लाख तेहतीस हजार कोटी रुपये आणि ज्यामध्ये पीएम मुद्रा म्हणजे दहा लाखापर्यंतचं कर्ज जे, जे उद्योग व्यवसायाला दिलं जातं त्यात एकोणऐंशी टक्के महिलांनी घेतलंय वीस टक्के त्यातल्या अनुसूचित जाती आणि जमातीमधल्यानी घेतलंय म्हणजे दोन लाख तेहतीस हजार कोटी ही जवळजवळ तीन लाख तीन कोटी पर्यंत ना लाभार्थ्यांना आपण दिलं स्टँडअप आप इंडियामध्ये वीस हजार उद्योजकांना चार हजार सातशे नव्वद कोटी रुपये मंजूर झाले किंवा पीएम स्वनिधी आहे हे रस्त्यावरचे जे विक्रेते असतात त्यांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आठ लाख विक्रेत्यांनी याचा लाभ घेतला अशी खूप आकडेवारी या सगळ्या याच्यामध्ये आहे पण एका बाजूला काँग्रेस म्हणत रोजगार नाही आता या सगळ्यातून जो रोजगार मिळावा म्हणजे मी त्यांना नेहमी म्हणतो की चार कोटी प्रधानमंत्री आवास योजनेचा घरं बांधली तर ती घरं काय अशी मोदींनी खिशातता नेऊन ठेवलं नाही ते घर बांधायला आर्किटेक्ट लागला इंजिनियर लागला मजूर लागले ते विटा सिमेंट सगळं ते जिथून येतं तिथे रोजगार होता स्टील लागलं तिथे होता जिथून घेतलं तिथे रोजगार होता हा सगळा रोजगार वाढला असे इनडायरेक्ट रोजगार जे सगळे वाढलेले आहेत हे याच्यामध्ये धरलेच जात नाही तर सामान्य माणसाला कळत आहे की हे आल्यातून काम मिळालंय हे आल्यातून रोजगार माझ्या कुटुंबाला मिळालंय आणि त्यामुळे मला असं वाटतं की जलजीवन मिशन म्हणजे घरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाहून अधिक घरात थेट नळाने पाणी पोहचलंय पंच्याहत्तर लाख घरांना हे मिळणं म्हणजे उन्हा खानात पाण्यासाठी जावं लागायचं ते या सगळ्यांना मिळणं किंवा पीएम आवासमध्ये जवळजवळ पावणे चौदा लाख घरं या ठिकाणी मिळाली आहेत शहर आणि ग्रामीण मिळून सत्तावीस लाख घरं मिळाली आहेत किंवा स्वच्छ भारतमध्ये सत्तर लाख घरगुती शौचालय बांधून दिली आहेत पण या अशा इतक्या गोष्टी आहेत की आयुष्यमानमध्ये अडीच कोटी अधिक लाभार्थी आयुष्यमान ज्यांना ट्रीटमेंट मिळाली त्या कार्ड नंतर मग गॅस उज्ज्वला लाभार्थी आहेत लोकांना अन्नधान्य पुरवलं जातं मला वाटतं ही सगळी मोदींना मत दिलं तर मला काय मिळालं तर मला हे मिळालं आणि याच्यावर विरोधकांनी टीका करावी ना के है है है, है कर आपन, के की तुम्ही म्हणता हे मिळालं हे नाहीये हे खरं नाही आहे आम्ही दाखवून देतो पण ते सोडून ज्या स्तरावर आपण जातो खरंच आपण यातून महाराष्ट्राचं नाव मोठं करतो जनतेला आपण समोर जात असताना लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये आपण काय पद्धतीने पुढे जातो मला याचा विचार नक्की विरोधकांनी केला पाहिजे आणि विशेषतः आधीच जे आघाडी आधी सरकार होतं त्या आघाडी सरकारच्या काळामध्ये जे प्रकल्प अडवले गेले स्वतःच्या अहंकारासाठी वेगवेगळं नाव देऊन या सगळ्या प्रकल्पांची जर माहिती आपण घेतली त्यावेळीची स्थिती काय होती मेट्रो कारशेडचा विषय करून दहा हजार कोटीचं नुकसान झालं आपलं पण ते क्लिअर केलं हे सरकार आल्यानंतर किंवा पंचेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी खर्चून दुष्काळग्रस्त मराठवाड्याला मराठवाडा वॉटर ग्रेड प्रकल्प द्यायचा होता तो एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर जे महायुती झालं त्यानंतर आला मुंबई कोस्टल रोडचं कोळी बांधवांचे विषय एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारने संपवले त्यातून ते आलं अशा सगळ्या गोष्टी आहेत की कुठलं सरकार आलं म्हणजे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नाही लोक मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन अडली होती ती आता आम्ही लगेच दहा दिवसात सगळ्या आवश्यक परवानगे क्लिअर करून त्याचं काम चालू केलं अशा कितीतरी गोष्टी आहेत की आपण ज्या सरकारला लोकसभेमध्ये खासदाराला मतदान करणार मला असं वाटतं की आपण जे मतदान करणार आहोत ते केवळ तिथला कोणीतरी महायुतीचा उमेदवार आहे त्याला मतदान नसून हे मोदीला मतदान आहे आणि मोदीला मतदान केलं तर एवढ्या गोष्टी दहा वर्षात आल्या आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काय देणार हे स्वतः मोदींनी सांगितलंय आणि म्हणून आपल्या मार्फत माझी महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान आहे की आपल्याला काय मिळणार आहे आपला विकास कसा आहे आपल्या पुढच्या पुढीचा विकास कसा आहे हे लक्षात घेऊन सर्वांनी मतदान करावं आणि हे लक्षात घेतलं तर स्वाभाविकपणे नरेंद्र मोदींचा प्रतिनिधी जो त्यांच्या लोकसभेत आहेत त्याचंच ते बटन दाबतील हा मला विश्वास आहे चला सुरू प्रश्न भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे नाताबाऊंचा पक्षप्रवेश कधी होईल पंधरा दिवस झाले आहेत नाताबाऊ भाजपमध्ये येतील अशी चर्चा आहे त्यांनी देखील सांगितलं की मी घर वापसी करणार आहे कधीपर्यंत हा मुहूर्त येईल लवकरच होईल

एक शरद पवार साहब जैसे सीनियर लीडर का यह फ्रस्ट्रेशन है कि वो विकास के आधार पर राजनीति न करते हुए कभी जाति के आधार पर केजरी इस प्रकार के बात पे करते हैं तो मैंने यही कहा कि महाराष्ट्र में प्रचार में जो शब्द प्रयोग का उपयोग हो रहा है तो ये महाराष्ट्र तो जो मैंने यहां लगभग तीस साल की राजनीति करते हुए बाला साहब ठाकरे जी को देखा है प्रमोद महाजन जी को देखा है गोपीनाथ मुंडे जी है शरद पवार साहब है विलासराव देशमुख है तो ये स्तर कभी उतना नीचे गिरा नहीं एक दूसरे के विरोध में तीखी आलोचना तो पक्की होती थी लेकिन उसका एक स्तर होता था लेकिन दुर्भाग्य से छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में इस स्तर तक कैंपेन गिर सकता है कोई नचैया बोले कुछ और बोले एक मन को पीड़ा देता था सर सर बीजेपी इन द लास्ट फाइव इन इट हैोर जॉबर हाउसिंग फॉर ऑल बाई ट्वेंटी ट्वेंटी टू From doubling of farmers' income by 2022. none of these have been fulfilled. did these not have modica guarantee? i think the schemes which have just i have read, if you calculate the jobs created by that, that will cross the number which we have committed. number one. number two, housing for all has already started we have given it to 3 crores we are giving more uh, 4 crores we are giving more in next two years also so we what we have promised we are working on it and we have achieved a good success also uh, sir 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 हमारे एनडीए बिहार की तो पूरी क्लियर आ, हैं। हो गई सीटें महाराष्ट्र की जाएगा। सर बड़ा सा, मामला नहीं है छोटा सा शरद पवार टीका शरद पवार टीका कि नव्या रूपा पुतिन जे है तैयार होता है अच्छी शरद पवार शरद पवार साहब सीनियर फ्रस्ट्रेशन दाखिल की आता काहीच राहिलं नाही मोदींच्या विरोधात काही बोललं तर लोकांना पटत नाही तर असं काहीतरी बोलावं का असा प्रयत्न आहे दुर्दैवी सर सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत आणि तीन पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये गटबाजी होते अनेक नेते नाराज होत आहेत पक्ष आणि पाठीमागे चौथा पक्ष चौथा पक्ष असेल परंतु यामुळे अनेक जागांवरती आपल्याला गटबाजी होताना पाहायला मिळते अनेक नाराज सुद्धा आहेत मात्र आम्ही ते विनोद तावडे बघितले ज्या विनोद तावडे दोन हजार एकोणीस साली विधानसभेला तिकीट कापलं गेलं ऐका पूर्ण ऐका सर प्रश्न आहे का माझा सर दोन हजार एकोणीसला ज्या विनोद तावडे विधानसभेला तिकीट कापलं गेलं ते विनोद तावडे दोन हजार चोवीसला लोकसभेची पहिली यादी वाचताना पाहायला मिळत होते मोदींचं नाव जाहीर करताना पाहायला मिळत होते ते विनोद तावडे जे नाराज आमदार होत आहेत अनेक खासदार होत आहेत त्यांना काय संदेश द्याल किंवा त्यांच्या संदर्भात काय बोलाल मुळात महायुतीमध्ये खूप नाराजी असणे स्वाभाविकपणे वर्षानुवर्ष कार्यकर्ता तयारी करत असतो आणि ज्यावेळी अपेक्षा भंग होतो तर त्यावेळेस एक स्वाभाविक प्रतिक्रिया असते वाटतं सगळे नीट पक्षांच्या आपपल्याला कामाला लागतील असा मला विश्वास आहे युतीतल्या पक्षांना त्यांच्या ताकदीप्रमाणे जागा मिळतील नक्की एक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस या सगळ्यांनी चर्चा करून जे त्यांनी ठरवलं आहे त्यात त्यांनी पाठिंबा पूर्ण दिला आहे सभाला कुठल्या यायचं कधी यायचं मला असं वाटतं की या राज्य पातळीवर ठरेल सर नुण। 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 रिपीट कर रहे हैं आप बाकी पहले फेज में ओवरऑल देश भर में प्रतिशत एक परसेंट ही कम है लेकिन तीन चार राज्यों में जहां थोड़ी गर्मी ज्यादा है ऐसे राजस्थान बिहार असम यहां पर पांच परसेंट चार परसेंट कम है बाकी सभी जगहों पर

ते तो चेहराचं नाव हे सांगावं लागतं त्याचा उपयोगी असतो आणि त्यामुळे ते नक्कीच मला असं वाटतं योग्य प्रचार आहे एक एक संजय अशा लोकांना जे महाराष्ट्र दुबई आहेत त्यांना उमेदवारी देऊ नये मनसेचं मत आता माहिती विचारात घेणार तर भीमसंत पाठिंबा आहे पण मत विचारात घेतलं जाईल उमेदवारी असं मत राज ठाकरे यांनी काही मांडलं असं मी ऐकलं नाही सर एकेकाळी महायोग कैंडिडेट शोधले जात आहेत हे खरं आहे पण ते पक्षाने शोधत आहे मीडिया शोधतोय पक्षाच्या डोक्यात क्लिअर आहे कोणाला द्यायचं कधी जायचं सर सर अमरावतीमध्ये बच्चू कडू वर्सेस रवी राणा राणा असा एक वाद आता पाहायला मिळतोय उद्या अमित शहाची अमरावतीमध्ये सभा आहे आणि बच्चू कडू त्याच मैदानामध्ये बसलेले आहेत टी म्हणून बसलेले आहेत आग्रह धरलाय की त्यांनाही तेच मैदान हवं आहे सभा घेण्यासाठी एकेकाळी बच्चू कडू महायुतीमधला भाग ले ले होते आणि आता तेच विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत कसं पाहता याकडे एकेकाळी उद्धव ठाकरे महायुतीमध्ये होते आता जी भूमिका

और उसपे मैंने ऑब्जेक्शन नहीं लिया नहीं तो वो स्तर पे नीचा नहीं होता है इंडिपेंडेंट कैंडिडेट को रिक्वेस्ट किया हमने तो करते ही है तो उसमें स्तर क्या गिर रहा है हम सबको कर रहे थे पहले डालने के पहले भी कर रहे थे Paper. So, why did BJP not ask for Nota? So, the one who wanted the one who to, the one who wanted to vote for nota should have filled the candidate. Why I should be asked to fill? If I am contesting to win the election, but sir, the election commission has said that this is not an election. How can how can I say about election commission? माझा प्रश्न असा आहे इकडे की आता महायुतीकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचा तर जायना उपस्थित झाला uh, वेळीचा संयुक्तिक जाहीरनामा येणार असं समजतंय मात्र आपल्यासोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये जातीनिहाय जनगणना हा जो राहुल गांधी यांचा जो अजेंडा आहे त्यानुसार नमूद करण्यात आला आहे एकंदरीत कसा बघता तुम्ही याकडे की भाजप राहुल गांधीचा अजेंडा नाही नंबर वन राहुल गांधीचा अजेंडा काय आहे जे मनमोहन सिंग बोलले की या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार अल्पसंख्याकांचा वंचितांचा नाही तो है विनोद जी विनोद जी एक सवाल यह है कि प्रधानमंत्री के बयान को लेकर कांग्रेस चुनाव आयोग भी गई है और यहाँ पर इलेक्शन में मुद्दा बनाया जा रहा है मंगल सूत्र और मुसलमानों को लेकर जो प्रधानमंत्री ने बयान दिया उसको महाराष्ट्र में सियासी मुद्दा बनाया गया है तो अच्छा है ना मुझे लगता है कि अगर किसी भी बीजेपी के नेता का प्रधानमंत्री के वक्तव्य पर वो डिबेट करना चाहते हैं तो हम डिबेट करने के लिए तैयार हैं जब प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी ने कहा था मैं तो थोड़ा अल्पसंख्यक शब्द उपयोग कर रहा हूं उन्होंने तो बहुत स्पष्ट कहा था। हमारे आदिवासी को नहीं मिलेगा हमारे दलित को नहीं मिलेगा और कांग्रेस को चिंता इसकी है और उस पर राहुल गांधी कुछ बोले नहीं सोनिया जी कुछ बोली नहीं खरगे कुछ बोले नहीं तो सबकी सहमति है तो क्या यहाँ के नाना पटोले उनके साथ रहने शरद पवार है या उद्धव ठाकरे जी है ये भी सब चाहते हैं क्या कि मनमोहन सिंह ने जो कांग्रेस के नाते कहा है कि देश की संपत्ति में पहला अधिकार अल्पसंख्यकों का होगा वंचितों का नहीं इस तरह का एक शव प्रश्न प्र। सर अपन भाजपा इनकमिंग सेलचे प्रमुख म्हणून आपण सध्या आपल्याकडे जबाबदारी आहे तर आ, आता महाराष्ट्रामध्ये उरलेल्या चार टप्प्यांमध्ये अजून काही आहे का धक्के भारतीय <laughs> जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी एक जॉईनिंग कमिटी केली त्याचं मी निमंत्रक आहे <laughs> त्यामुळे अशी काही नावं आली की त्या नावांची माहिती घेऊन त्या संबंधित राज्यातल्या आमच्या केंद्रीय नेत्यांना विचारून त्यातला काय पुढे निर्णय होतो तो लोकांसमोर आणायचं काम मी त्या अर्थाने करतो मला असं वाटतं की तेवढंच बघा आमचा रोल आहे तर अशी नाव येऊन काही प्रोसेसमध्ये आलं की मी त्याप्रमाणे बघू खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र